नमस्कार, मी गौरी वायकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 14 नोव्हेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून मुंबईतील छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर त्यांची आज जाहीर सभा पार पडणार आहे. नरेंद्र मोदी यांची सायंकाळी 6 वाजता सभा होणार आहे, तर मुंबईतील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मोदी सभा घेणार आहेत. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार हे नरेंद्र मोदींच्या मुंबईतील ह्या सभेला गैरहजर राहणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे महायुतीत पुन्हा एकदा नाराजी नाट्य सुरू झालंय की काय अशा चर्चांना आता उधाण आलंय. विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी मोठं मन केलं म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे. महायुती म्हणून भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी माध्यमातून निवडणूक लढवण्याचं ठरलं. विधानसभेची निवडणूक लागली, महायुती म्हणून महाराष्ट्रात एकत्रित निवडणूक लढण्याचा निर्णय झाला. निर्णय झाल्यानंतर स्वाभाविकच मी येथील विद्यमान आमदार असल्याने आणि ताईचे मन मोठं केल्यामुळे मी महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या समोर उभा आहे. परळीत 11 जण तुतारीची उमेदवारी घेण्यासाठी शर्यतीत होते. मी त्यांच्यातील एका नेत्याला म्हटलं, अरे लवकरात लवकर उमेदवार जाहीर करा, नाहीतर दोघे तिघे वेडे होतील, असं विधान परळी विधानसभा मतदारसंघात बदलापूर गावात आयोजित कार्यक्रमात धनंजय मुंडे यांनी केलंय. मिलिंद देवरा यांना आजवर निवडणूक लढताना वरळीत कधीच लीड मिळालं नाही. मिलिंद देवरा हे मतदारसंघात सध्या भांडी वाटत आहेत, मात्र यांनाच वरळीकर भांडी घासायला लावतील. मिलिंद देवरा यांचे वडील मुरली देवरा हे म्हणाले होते, मुंबई तुमची, भांडी घासा आमची, यांना तुम्ही निवडून देणार का, असा सवाल मनसेचे अधिकृत उमेदवार संदीप देशपांडे यांनी उपस्थित केलाय. यावर आता मिलिंद देवरा हे काय प्रत्युत्तर देणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. बीड जिल्ह्यातील माजलगावमध्ये महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार प्रकाश सोळंके यांच्या प्रचारार्थ भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे ह्या उपस्थित होत्या. त्यांनी केलेल्या एका विधानाने आता चांगली चर्चा सुरू झाली आहे. माझं वय लहान जरी असलं तरी ह्या बीड जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीकडे बघताना मी मातृत्वाच्या दृष्टीने बघते, तेव्हा माझ्या मनात कोणताही कोप भावना येत नाहीत. मी तुम्हा सर्वांना एवढीच विनंती करायला आली आहे, महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रकाश सोळंके यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आम्ही एकमेकांच्या विरोधात लढणारे पक्ष. खरं तर मला कधीच वाटलं नाही की घड्याळाचा प्रचार मला करावा लागेल, कारण महाराष्ट्रात नव्हे तर बीडमध्ये अशी युती होऊ शकते असं कधीच कोणाला वाटलं नव्हतं, असं विधान पंकजा मुंडे यांनी केलंय. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर टीका टिप्पणी केली आहे. महिला आयोगात शोपीस बावले आहेत असं म्हणत त्यांनी चाकणकरांवर जोरदार शाब्दिक हल्ला चढवला.
महिला आयोगात शोपीस बाहुल्या आहेत. शोपीस बाहुल्या म्हणून काम करणाऱ्या सोयीस्कर वादाच्या धनी असलेल्या यांच्या महिला कार्यकर्त्या महिलांच्या प्रश्नावर काही बोलत नाहीत, चकार शब्द काढत नाहीत, नुसतं टुकूटुकू. महागडी साडी नेसून स्वदेशी आंबाड्यात मेड इन अमेरिकेच्या प्लास्टिक फुलांचा गजरा माळून केसात इंग्लंडचं इक्कल, टांझानियाची टिकली आणि नायजेरियाची लिपस्टिक चिटकवून ब्राझीलवरून आणलेल्या या उंच उंच चपला पायात घालून महिला मुक्तीवर बोलतात, अशा शब्दात सुषमा अंधारे यांनी रुपाली चाकणकरांवर निशाणा साधलाय.